आपल्याला माहिती आहे की बच्चू कडू त्यांच्या अनोख्या आंदोलनासाठी महाराष्ट्राला सुपरिचित आहेत. तशाच पद्धतीची एक आंदोलनाची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची karjmafi होण्यासाठी किंवा तो विषय चर्चेत येण्यासाठी मदत होणार आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे आत्ता होळी झाली आणि होळीला रंगपंचमीच्या निमित्तानं बच्चू कडू यांनी पाच किलोमीटर इतकी रांगोळी काढून शेतकऱ्यांना सरकारनं दिलेल्या कर्जमाफीची आठवण करून दिलेली आहे. त्या ठिकाणी दिलेला शब्द पाळा, शेतकऱ्यांची karjmafi करा, अशा पद्धतीच्या आशयाच्या रांगोळी ह्या बच्चू कडूंनी त्या ठिकाणी काढल्या होत्या. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी आठवण करून दिली की तुम्ही ज्या प्रभू श्रीरामाच्या नावानं राजकारण करता किंवा त्या रामाला तुम्ही मानता, तर ते प्रभू श्रीराम एका एक वचनी एक पत्नी होते, ते दिलेलं वचन पाळायचे, त्या पद्धतीनं तुम्ही आता तुमचं वचन पाळलं पाहिजे. त्याचबरोबर हे छत्रपती शिवरायांचं राज्य आहे, तर या ठिकाणी शेतकऱ्यांचा शेतसारा माफ करणाऱ्या राजाचं राज्य आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो शब्द तुम्ही दिलेला आहे तो पाळला पाहिजे. यासह सोयाबीन असेल, कापूस असेल, एकंदर रंगपंचमी निमित्त शेतकऱ्यांच्या जीवनातला रंग तुम्ही काढलाय, त्याला बेरंग केलं आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की आता येणाऱ्या काळामध्ये जर चौदा एप्रिलपर्यंत सरकारनं karjmafi केली नाही तर त्यानंतर महाराष्ट्रातले जे काय आमदार आहेत त्या आमदारांच्या घरापासून जवळपास शंभर किलोमीटरपर्यंत रांगोळी काढायच्या आणि त्या रांगोळीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधायचं आणि त्या रांगोळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लिहायचं की सरकारनं शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करण्याचा जो शब्द आहे तो शब्द पाळला पाहिजे, अन्यथा शेतकरी आमदारांच्या घरापासून शंभर किलोमीटरपर्यंत त्या ठिकाणी रांगोळी काढणार आहे आणि त्यानंतर ते आंदोलन अजून तीव्र होईल. आणि हे आंदोलन यासाठी करायचं आहे की सरकारनं जो शब्द दिला आहे, सरकारला सरकारच्या शब्दाचं त्या ठिकाणी आठवण नाहीये आणि ते आठवण देण्यासाठी एक स्मरण शक्ती सरकारची गेलेली आहे, ती स्मरणशक्ती परत वापस आणण्यासाठी किंवा त्यांना ती आठवण देण्यासाठी अशा पद्धतीच्या आमदाराच्या घरापासून शंभर किलोमीटर पर्यंत रांगोळी काढण्याचं त्या ठिकाणी घोषणा बच्चू कडू यांनी केलेली. अशा पद्धतीची शेतकरी नेते बच्चू कडू यांच्या कर्जमाफीच्या आंदोलनासंदर्भातली अपडेट होती. लवकर जवळपास एकवीस तारखेला आपण एक व्हिडिओ सुद्धा टाकतो आहे, त्या माध्यमातून आपण सगळ्यांचे संपर्क क्रमांक घेतो आहोत आणि एक अराजकीय कर्जमाफीसाठीचं आंदोलन उभं करतो आहोत. माझी विनंती आहे की एकवीस तारखेला जो आपला व्हिडिओ आमचं नियोजन झाल्यानंतर पडेल तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो येत असेल, ज्याची यायची तयारी असेल, ज्याची रस्त्यावर उतरायची तयारी असेल आणि वेळेप्रसंगी ज्याची केसेस अंगावर घेण्याची तयारी असेल, ज्याची रस्त्यावर उतरण्याची तयारी असेल त्यांनाच आपला संपर्क क्रमांक द्यावा, इतरांनी देऊ नये ही विनंती आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.